निसर्गा अवनीकडे पाहत, वहिनी भूक लागली असेल ना, खाऊन घे. मी नीताला पाठवते तुझ्या सोबतीला. आणि ती निघून गेली. अवनीला खूप भूक लागली होती. तोच नीता आत आली. अवनीकडे पाहत, चल वहिनी जेवण करून घेऊ. त्या दोघी बोलत बोलत खात होत्या. नीता अवनीला जे जे विचारत होती अवनी तेवढंच बोलत होती. इकडे अविर्भव पण त्याच्या रूममध्ये विचार करत होता. किती लहान आहे ती माझ्यापेक्षा. आईबाबांना सांगून पण त्यांनी शेवटी त्यांच्या मनाचे केले आणि माझे लग्न लावून दिले. पण आता आमचे नाते किती दिवसाचे आहे काय माहिती. इकडे गप्पा मारत यांचे जेवण होते. त्यानंतर दोन्ही बेडवर आडव्या होतात. उद्या पूजा असल्यामुळे त्यांना सकाळी लवकर उठायचे होते. नीता काही ना काही विषय काढून अवनीसोबत बोलायचा प्रयत्न करत होती. अवनी तिच्या विचारात हरवलेली असताना मगासपासून आवाज देणारी नीता अवनीला हात लावून हलवत असते. त्यामुळे ती भानावर येते. वहिनी तू ठीक आहेस ना? आणि मला अजिबात घाबरू नकोस. हवं तर मला तुझी मैत्रीण समज आणि बिनधास्तपणे बोल माझ्याशी. नीताला अविर्भव भाईबद्दल माहिती होतं, कारण त्याला लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता. आणि त्यात आईबाबांनी प्लॅन करून त्याच्या मनाविरुद्ध वागले होते. काय झाले वहिनी? आता अवनीला पण भरून आले आणि ती उठून बसली आणि रडायला लागली. तिला असं अचानक रडताना बघून नीताला काहीही कळत नव्हतं. ती अवनीचा हात हातात घेत. सॉरी, मला तुला दुखवायचं नव्हतं. ते तू शांत शांत होती म्हणून मी विचारले. तू टेन्शन घेऊ नकोस, बिनधास्त झोप. आणि सॉरी, माझ्यामुळे तुला वाईट वाटले असेल तर मी मनापासून तुझी माफी मागते. अगं तू का सॉरी बोलतेय? मी तुझ्यामुळे रडत नाहीये. अवनी तिचे अश्रू पुसते आणि एक दीर्घ श्वास घेऊन बोलायला लागते. ते खरं तर मला पण एवढ्या लवकर लग्न करायचे नव्हते. मला शिकून माझ्या स्वतःच्या पायावर उभे राहायचे आहे. पण काही कारणामुळे आपले निर्णय आपल्याजवळ ठेवावे लागतात. तसेच माझ्या बाबतीत झाले. पण आता जे झाले ते मी मनापासून स्वीकार करण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि ते आईबाबांना सोडून आले ना, त्यांची आठवण पण येते मला. आणि माझा मित्र, माझा भाऊ तुषार, त्याला पण खूप मिस करते मी. लग्न झाल्यानंतर किती बदल होतात ना. सॉरी वहिनी, माझ्यामुळे. नाही, तुझ्यामुळे नाही. बरं चल, खूप उशीर झाला आहे, आपण झोपूया. आणि त्या दोन्ही झोपेच्या स्वाधीन होतात. इकडे अविर्भव त्याच्या रूममध्ये जागा असतो. तो लग्नाचा विचार करत असतो. आज तर लग्न झाले होते त्याचे आणि त्याला ते नको होते म्हणून तो वकिलांसोबत पण बोलला होता. खरंच आईबाबांना सांगून पण त्यांनी त्यांच्या मनासारखीच सून आणली. पण मला या लग्नात अजिबात इंटरेस्ट नाहीये. मला या नात्यातून लवकरात लवकर मोकळे व्हायचं आहे.
तो विचार करत कधी त्याचा डोळा लागतो त्याला पण कळत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा होती. नीता, अवनी सकाळी लवकर उठल्या आणि त्यांचं आवरून खाली आल्या. नीताला अवनीकडे बघून खूप वाईट वाटत होतं, कारण ती नीतापेक्षा पण वयाने लहान होती. त्यामुळे नीताचा चेहरा पडला होता आणि तिचा पडलेला चेहरा बघून रोहन तिच्या शेजारी येऊन उभा राहतो आणि तिच्याकडे पाहत, नीता काय झालाय का? नाही, तुझा चेहरा का पडला आहे असा? नीताला रोहनला सांगायचं असतं, पण आता योग्य वेळ नसल्यामुळे ती काही नाही म्हणून सांगते. रोहन पण जास्त लक्ष देत नाही. काही वेळाने आविर्भव पण त्याचं आवरून खाली आला. त्याच्या मनात नसताना पण त्याने शांततेत पूजा केली. पूजा चालू असताना अवनीची फॅमिली पण आली. आई बाबा आणि भावाला बघून अवनीला खूप आनंद झाला. पूजा निर्विघ्नपणे पार पडली. त्या दोघांनी जोडीने आशीर्वाद घेतले. अवनी तिच्या आई बाबांना आणि भावाला भेटून खूप हॅपी होती. काही वेळाने सगळ्यांचे जेवण झाले आणि एक एक करून अवनी आणि आविर्भवला भेटून निघून गेले. अवनीचे आई बाबा जाताना अवनीला भरून आलं, पण तिने स्वतःला सावरले. आता फक्त घरातील सगळे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते. काही वेळाने ते आपापल्या रूममध्ये निघून गेले. थोडा वेळ आराम केला. हळूहळू अवनी सगळ्यांशी बोलत होती. असाच दिवस निघून गेला. आता सगळे संध्याकाळचे जेवण जेवायला जमले होते. आविर्भवची वाट पाहत होते. तोच त्यांना आविर्भव खाली येताना दिसला. त्यांनी शांततेत जेवण केले. कारण नंतर काय होणार आहे याची कल्पना घरातील लोकांना आविर्भवचा चेहरा बघून आली होती. जेवण झाल्यानंतर सगळे हॉलमध्ये बसले होते. कधी हॉलमध्ये न बसणारा आविर्भव आज बसलेला बघून रोहनने एक आवडा गिळला. पण त्याला काळजी नव्हती, कारण आज त्याच्यासोबत त्याची लाडाची बहीण निसर्गा आणि त्यांचे लाडाचे जिजू पंकज पण होते. ते समोर असताना आविर्भव शांततेत बोलेल हे घरातील सगळ्यांना माहिती होतं. म्हणून आईंनी मुद्दाम त्या दोघांना थांबायला सांगितले होते. नीता आणि अवनी पण रूममध्ये आराम करत होत्या. कालपासून खूपच धावपळ झाल्यामुळे त्या रूममध्येच होत्या. शेवटी आविर्भवने विषय काढला. त्याला माहिती होतं त्याच्या लग्नाबद्दल घरात बाकी कोणाला काहीही बोलायचं नाहीये म्हणून. मी लग्नासाठी तयार झालो. माझ्या अटी पण तुम्हाला सांगितल्या. मला कसल्या पद्धतीची मुलगी पाहिजे हे मी तुम्हाला आधीच सांगितले होते. तरी तुम्ही माझं न ऐकता तुम्हाला पाहिजे तेच केले. असं का केले तुम्ही? मी आधीच सांगितले होते. मला मॅच्युअर मुलीशी लग्न करायचं होतं आणि तुम्ही माझ्यापेक्षा वयाने लहान असलेल्या मुलीशी माझे लग्न केले. का वागलात तुम्ही असे? तिच्या आणि माझ्या वयात किती अंतर आहे हे तुम्हाला चांगलेच ठाऊक असताना पण तुम्ही असं केलंच का? जेव्हा मला समजले ज्या मुलीला मी नकार दिला होता तिच्यासोबतच माझे लग्न होतंय तेव्हा कुठेतरी पळून जावेसे वाटले. पण आई बाबा तुमच्यामुळे मी तसं काही न करता निमूटपणे लग्न केले. कालपासून शांततेत सगळं काही करत आहे. एक शब्द सुद्धा बोललो नाहीये मी. पण आता मला तुमच्या सगळ्यांशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि तो विषय तुम्हाला चांगलाच माहिती आहे. तुमच्या सांगण्यावरून मी लग्नाला तयार झालो. माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास होता, तुम्ही असे काही वागणार नाही म्हणून. पण शेवटी तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे वागलात आणि माझं लग्न माझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान असलेल्या त्या मुलीसोबत लावून दिले. आई बाबा, तुम्ही का केलं तसे? मी तुम्हाला सांगितले होते ना मला कोणत्या टाईपची मुलगी पाहिजे होती म्हणून. तरी तुम्ही असे का वागलात? आणि अवनीबद्दल मी तुम्हाला माझा निर्णय आधीच सांगितला होता. माझा नकार असताना सुद्धा तुम्ही माझं लग्न तिच्यासोबत का लावून दिले? इथे फक्त तुम्ही तुमचा विचार केला, पण माझ्या मनाचा जरा म्हणून विचार केला नाही तुम्ही. निदान आमच्यात 10 वर्षाचं अंतर आहे हे पण तुम्ही विसरून गेलात. जेव्हा अंतरपाट खाली झाला आणि मी तिला पाहिले तेव्हा मला तो मंडप सोडून पळून जावेसे वाटले. पण निव्वळ तुमच्यासाठी मी तसं काहीही केलं नाही. आतापर्यंत तुम्ही जे सांगत आलात तेच मी करत आलो. पण आता नाही. तुम्ही अवनीला तुमची सून म्हणून स्वीकारले असेल, पण मी तिचा बायको म्हणून कधीच स्वीकार करणार नाही. आणि तुम्ही मला काहीही न सांगता वागलात ना, आता बघा मी पण काय करतो ते तुम्हाला वेळ आल्यावरच कळेल. आई बाबा, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्ही या रोहनचे ऐकले असेल याची मला 1000% खात्री आहे. आणि तुमच्या माहितीसाठी अजून एक सांगतो. कालच माझं लग्न झाले खरं, पण काल माझे बोलणे माझ्या वकील मित्रासोबत पण झाले आहे आणि मी लवकरच अवनीला या नात्यातून मुक्त करणार आहे. आणि या माझ्या निर्णयामध्ये तुम्ही अजिबात पडायचं नाही. तुम्ही तुमच्या मनासारखं वागलात, आता मी माझ्या मनासारखं वागणार. मला माहिती आहे वेगळं होण्यासाठी अजून बराच वेळ लागेल. तोपर्यंत अवनी इथे राहील आणि नवरा या नात्याने मी तिची पूर्ण मनापासून जबाबदारी स्वीकारेल. तिला कुठल्या गोष्टीची कमी मी होऊ देणार नाही. पण माझ्याकडून तिला एका नवऱ्याचं प्रेम मिळेल ही आशा तुम्ही ठेवू नका आणि अवनीला पण दाखवू नका. मला एवढंच बोलायचं होतं. आणि तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. तो जे काही बोलला होता त्यामुळे घरातील सगळेच शॉकमध्ये होते. आता काय बोलावे कुणाला काही कळत नव्हतं. आई बाबा मनातच, खरंच आमच्यामुळे अवनीला पण त्रास आणि अविर्भवला पण त्रास. त्याचा नकार असताना सुद्धा आम्ही आमच्या मनाला येईल तेच केले. पण त्याचे एवढे वाईट परिणाम होतील याचा त्यांनी विचार केला नव्हता. खरंच खूप लहान होती अवनी त्याच्यापेक्षा. अजून कॉलेजच्या पहिल्या वर्षाला होती. खूप फरक होता दोघांमध्ये. आईला रडू येत होतं. त्या अविर्भवच्या रूमकडे पाहत होत्या.
त्यांनी काहीतरी विचार केला आणि त्या तिथे जायला निघाल्या. बाबांनी त्यांना थांबवले. आई बाबांकडे पाहत, आता काहीही बोलू नका, माझ्यासोबत चला. बाबा पण आई सोबत अविर्भवच्या रूममध्ये गेल्यात. इकडे नीता दमल्यामुळे झोपून गेली होती पण अवनी मात्र जागी होती. ती उठून पाणी पिणार पण बॉटलमध्ये पाणी नव्हते. तिने एक नजर नीताकडे टाकली तर ती शांत झोपली होती. म्हणून अवनीने विचार केला मी स्वतः जाऊन पाणी घेऊन येते. ती बाहेर येते आणि खाली जात असते पण तिच्या कानावर काहीतरी आवाज पडतात म्हणून ती ऐकण्याचा प्रयत्न करत अविर्भवच्या रूमकडे पाहते. हळूहळू चालत तिथे येते तर तिला आई रडताना दिसतात आणि बाबा आईंना समजवताना. आई शांत झाल्यानंतर बाबा अविर्भवकडे पाहत, अविर्भव, आम्ही खूप चुकीचे वागलो पण आता तुझं लग्न झाले आहे. आणि तू पूर्ण मनाने ते निभावशील याचा विचार आम्ही करत होतो. पण तू असा टोकाचा निर्णय सांगून मोकळा झालास. इथे तू फक्त तुझा विचार केलास. अरे पण तू अवनीचा विचार केलास का? लहान आहे अरे ती. तुला वाटत आहे ना ती तुझ्यासाठी परफेक्ट नाही पण तू एकदा तिच्याकडे प्रेमाने बघ, तिच्याशी प्रेमाने बोल, तिला जाणून घ्यायचा प्रयत्न कर. पोरगी खूप समंजस आहे. आणि तू अवनीच्या घरच्यांबद्दल विचार केलास का? त्यांना ऐकून किती मोठा धक्का बसेल. तो आई बाबांकडे पाहत. आता मला बोलून काहीही उपयोग होणार नाही. तुम्ही आधी चूक करायची आणि पुन्हा मलाच समजवायचं. आता अविर्भव पण खूप रागात होता. आता या तिघांचे आवाज खूप मोठ्याने येत होते आणि ते ऐकून अवनी खूप घाबरली होती. त्यांचे आवाज खाली हॉलमध्ये पण येत होते आणि ते सगळे वर यायला निघाले पण समोर अवनीला बघून शॉक झाले. इकडे अवनीच्या डोक्यात नाही नाही ते विचार येऊ लागले. यांना माझ्याशी लग्न करायचं नव्हतं का? हा विचार करत तिला चक्कर आली आणि ती पडणार तोच रोहनने तिला पकडले. तिला तसे बघून सगळे घाबरले. निसर्गा अवनीला आवाज देत होती पण अवनी काहीही बोलत नव्हती. दीदी तू डॉक्टरांना बोलव, मी वहिनीला तिच्या रूममध्ये घेऊन जातो. रोहन तिला रूममध्ये घेऊन आला. त्याने तिला बेडवर नीट झोपवले. त्याच्या आवाजाने नीताला पण जाग आली आणि ती उठून बसली. इकडे बाहेर अवनीचा आवाज आल्यामुळे आई बाबा आणि अविर्भव शांत झाले आणि पळतच बाहेर आले. ते अवनीच्या रूममध्ये आलेत तर ती शांत बेडवर झोपली होती. तिला तसे बघून आई बाबांना खूप वाईट वाटले. त्यांच्या मागे उभा असलेला अविर्भवचे लक्ष तिच्याकडे गेले आणि का कुणास ठाऊक पण त्याला तिच्याबद्दल वाईट वाटले. पण त्याला तिथे थांबायची अजिबात इच्छा नव्हती. तो त्याच्या रूममध्ये गेला आणि बेडवर जाऊन बसला. तो अवनी आणि त्याच्या नात्याबद्दल विचार करत होता. आणि इकडे सगळे अवनीची काळजी करत होते. तोच डॉक्टर आले आणि त्यांनी अवनीला चेक केले. अवनी ठीक आहे एवढं बोलून डॉक्टर निघून गेलेत. आई भरलेल्या डोळ्यांनी अवनीकडे पाहत होत्या आणि रोहन तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होता. हळूहळू तिला शुद्ध येत होती आणि तिने डोळे उघडले. तिला समोर रोहन दिसला. त्याने तिच्याकडे पाहत स्माईल केली. ती उठणार तोच रोहनने तिला थांबवले आणि तिला मदत करत नीट बसवले.
तिने पूर्ण रूममध्ये नजर फिरवली तर सगळे तिच्या रूममध्ये होते आणि तिच्याकडे पाहत होते. रोहन तिच्या डोक्यावरून हात फिरवत, माझी छोटी बहीण ठीक आहे ना? तिने पण मान हलवत हो म्हटले पण तिच्या चेहऱ्यावर कुठलेच हावभाव नव्हते. avirbhav आणि अवनीचे लग्न होण्याआधीच रोहनने ठरवले होते की तो अवनीची लहान बहीण असल्यासारखी काळजी घेईल म्हणून. आई अवनीजवळ आल्या आणि त्यांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत तिला विचारले, बाळा तू ठीक आहेस ना? अवनी मान हलवून ठीक आहे म्हणून सांगितले. घरातील सगळ्यांना कल्पना आली होती की अवनीने आई बाबा आणि अविर्भवचे बोलणे ऐकले आहे म्हणून. सगळे नजर चोरत तिच्याशी बोलत होते. तिने एक नजर सगळ्यांवरून फिरवली आणि ती बोलायला लागली, ते तुम्ही माझ्यापासून काहीही लपवू नका. ते मगाशी मी आई बाबा आणि हे जे काही बोलत होते ते सगळं काही ऐकलं आहे. तिचं बोलणं ऐकून सगळे शॉक लागल्यासारखे तिच्याकडे पाहत होते. ती आईचा हात हातात घेत, आई यांना माझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं का? तिचं बोलणं ऐकून आईंना काय बोलावं काही सुचत नव्हतं. त्यांचे डोळे काठोकाठ भरून आले. पण अवनी खूप समजूतदार असल्यामुळे तिने आईचे अश्रू पुसले आणि त्यांचा चेहरा ओंजळीत घेत, आई यांना माझ्यासोबत लग्न नव्हते करायचे मग तुम्ही का फोर्स केला त्यांना? असं नातं का लादायचे ना? समोरचा जर त्याचा स्वीकार करायला आधीपासून नाही म्हणतोय. आई बाबांना आपल्या मुलांची काळजी असते. तुम्ही त्यांच्या आनंदासाठी लग्न करून दिले. पण त्यांना पाहिजे होते तशा मुलीसोबत नाही तर माझ्यासारख्या लहान मुलीसोबत त्यांचे लग्न करून दिले. आमच्या दोघांमध्ये खूप फरक आहे आई. त्यांना एक मॅच्युअर मुलगी हवी होती मग तुम्ही का ऐकलं नाही त्यांचं? मला वाटते त्यांनी जो निर्णय घेतला आहे त्याचा मी मनापासून स्वीकार करेन. त्यांना नकोय ना मी त्यांच्या आयुष्यात, मी निघून जाईल त्यांच्या आयुष्यातून. आम्ही दोघं सोबत आनंदी राहणार नसलो तर त्या नात्याचा उपयोग काहीही नाहीये. त्यापेक्षा वेगळं झालेलं बरं. हे बोलताच घरातील सगळे आश्चर्याने तिच्याकडे पाहत होते. जेवढी लहान होती तेवढीच ती समजूतदार होती. किती सहज ती त्या नात्यातून मोकळी व्हायला तयार झाली होती. आईने कसलाही विचार न करता तिला मिठी मारली आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवू लागल्या. देवा खरंच किती गुणी मुलगी आहे आणि माझ्या रागीट अविर्भवच्या पदरी पडली. पण आता त्याचा पण ती स्वीकार करायला तयार झाली. तोच बाबा पण तिथे येतात आणि अवनीच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा खरंतर यात अविर्भवची काहीही चूक नाहीये. त्याने आधीच या लग्नाला नकार दिला होता. पण आम्हीच त्याचं काही न ऐकता तुझं आणि त्याचं लग्न लावून दिले. सॉरी बाळा, आमच्यामुळे तुला एवढा त्रास होत आहे. ती आईच्या मिठीतून बाजूला होते आणि आई बाबांचा हात हातात घेऊन त्यांच्याकडे पाहत.
आई बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यांना मी नकोय ना त्यांच्या आयुष्यात, तसंच होईल. फक्त मी तुम्हाला काही मागितले तर तुम्ही द्याल का मला? तिचं बोलणं ऐकून आई बाबा एकमेकांकडे पाहतात आणि त्यानंतर अवनीकडे पाहत, बोल काय पाहिजे तुला? आम्ही दोघं लवकरच वेगळे होणार आहोत. तर माझी अशी इच्छा आहे की ही गोष्ट आपल्यामध्येच राहू द्या. ते म्हणजे माझ्या आईबाबांना यातले काहीही कळायला नको. हे ऐकून जेवढा मला धक्का बसला आहे त्यापेक्षा धक्का त्यांना बसेल आणि मला त्यांना आनंदात पाहायचं आहे. त्यांनी माझ्याबद्दल खूप स्वप्न पाहिली आहे आणि जर मी तिकडे गेले तर त्यांना शंका येईल. तुम्ही फक्त माझी मदत करा. मला माझे शिक्षण पूर्ण करून माझ्या पायावर उभे राहायचे आहे. तुम्ही फक्त मला इथे राहू द्या. मी माझ्या पायावर उभी राहिली की मी तुमचे सगळे पैसे पूर्ण देईल आणि माझ्या आईबाबांजवळ जाईल. तोपर्यंत तुम्ही मला इथे राहू द्या. हे बोलताना तिला पण भरून आले होते. पण ती स्वतःला सावरत आईबाबांकडे आशेने पाहत होती. त्या दोघांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा तू इथे राहा आणि हे घर पण तुझंच आहे. आईबाबांचं बोलणं ऐकून तिने त्या दोघांना मिठी मारली. खरंच अवनी किती समजूतदार आहे ना? पण आपला मुलगा तिला समजून घेत नाहीये याचं अविर्भवच्या आईबाबांना खूप वाईट वाटत होतं. ती बाजूला होत तिचे अश्रू पुसत, आई बाबा तुम्ही माझ्या आईबाबांची काळजी करू नका. त्यांना कसे समजवायचे मला चांगलेच माहिती आहे. आणि अजून त्या गोष्टीला खूप वेळ आहे म्हणून तुम्ही निश्चिंत राहा. वरवर आनंदी दिसणारी अवनी आतून किती दुःखी आहे हे तिलाच माहिती होतं. रोहनला पण अवनीबद्दल खूप वाईट वाटत होतं. कारण त्याच्या सांगण्यावरून आईबाबांनी त्या दोघांचे लग्न लावले होते. पण त्याचा भाई एवढ्या लवकर असा टोकाचा निर्णय घेईल हे घरात कोणाला माहिती नव्हतं. तो अवनीच्या समोर बसत, तू नात्याने माझी वहिनी लागते. पण मी तुला पूर्ण मनाने माझी बहीण मानले आहे आणि या बहिणीला मी कसलीही कमी पडू देणार नाही. माझ्यामुळे तुला लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच एवढा त्रास झाला. पण यापुढे तुला कुठल्याच गोष्टीचा त्रास होणार नाही आणि तुझी पूर्ण मनाने काळजी घेईल याचं मी तुला वचन देतो. खरंतर तुला पाहता क्षणी मी तुला माझी वहिनी म्हणून स्वीकारले होते आणि मला मनापासून वाटत होतं अविर्भव भाईचे लग्न तुझ्यासोबत व्हावे म्हणून. आणि हे घर तुझंच समज. जेवढा अधिकार आमचा या घरावर आहे तेवढाच तुझा पण आहे. त्यामुळे तू बिनधास्त इथे राहा आणि तुला कसे हॅपी ठेवायचे हे तुझा भाऊ बघेल. काळजी करू नकोस. तुझा हा भाऊ तुझ्या सुखदुःखात नेहमी तुझ्यासोबत असेल. रोहनचे बोलणे ऐकून घरातील सगळ्यांचे डोळे पाणावतात. आता सगळे थोडे रिलॅक्स वाटत होते. तोच अवनी पुन्हा सगळ्यांवरून नजर फिरवत, ते मी माझा निर्णय तुम्हाला सांगितला.
पण हा निर्णय माझ्या नवऱ्याला मान्य असेल का? नाही म्हणजे त्यांना मी इथे नकोय. बाळा त्याची काळजी तू अजिबात करू नकोस. मी जिवंत असेपर्यंत हे घर माझे आहे. आणि माझा निर्णय हा आहे तू कुठेही जायचं नाही, इथेच थांबायचं. आणि अविर्भवचा या गोष्टीला विरोध असला तर त्याच्यासाठी या घराचे दरवाजे उघडे आहे. आता घरातील एक एक करून अवनीसोबत खंबीरपणे उभे होते. आता वातावरण नॉर्मल झाले होते. ते सगळे नॉर्मलपणे बोलत होते. घरातील सगळ्यांनी काही वेळ अवनीसोबत घातला आणि काही वेळाने तिला आराम करायला सांगून सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले. निसर्गा रूममध्ये आली खरं पण तिला काही केल्या झोप येत नव्हती. ती उठून बाहेर आली आणि तिला अविर्भवच्या रूमचा दरवाजा ओपन दिसला. आणि लाईटही चालू दिसला. ती मनात विचार करत, हा झोपला नाही का अजून? म्हणून ती त्याच्या रूमजवळ आली. आत डोकावून पाहिले तर तिला तो दिसला नाही. तिला सिगारेटचा वास आला म्हणून ती गॅलरीच्या दिशेने गेली. आणि त्याला सिगारेट ओढताना बघून ती जोराने ओरडली, अविर्भव. तिचा आवाज ऐकून त्याने पटकन सिगारेट विझवली आणि तिच्याकडे पाहत सॉरी म्हटला. अविर्भव का वागत आहेस असा तू? तू जर यापुढे मला सिगारेट ओढताना दिसलास तर मी इथे कधीच येणार नाही. तिचं बोलणं ऐकून तो निसर्गाजवळ गेला आणि कान पकडून सॉरी म्हटला. सॉरी, यापुढे असलं काही होणार नाही. नक्की प्रॉमिस कर. हो प्रॉमिस करतो. बरं मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. हम्म बोल. तो चेअरवर बसत बोलला. निसर्गा पण चेअरवर बसली. अविर्भव मला माहिती आहे मी जे सांगेल कदाचित ते तुला आवडणार नाही. पण मी मोठी बहीण या नात्याने सांगते, अवनीबद्दल एकदा विचार कर. खूप समंजस आहे ती आणि मला खात्री आहे तू तिच्याबद्दल विचार करायला लागला की हळूहळू सगळं कसं ठीक होईल बघ. ताई तू जे बोलतेय ते मला पटत आहे. पण बघ ना आई बाबा आणि माझं बोलणं ऐकून किती त्रास करून घेतला ना तिने. हो त्रास तर होणारच ना आणि ते पण तिच्या नवऱ्याचं बोलणं ऐकून की त्याला तिच्यासोबत राहायचं नाही म्हणून. पण आता काही वेळापूर्वी अवनी जे काही बोलली ते अगदी बरोबर होतं. ती तुझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान जरी असली तरी तुझ्यासारखा विचार ती करते. आज तुला ती तुझ्या आयुष्यात नकोय हे तिने स्वीकारले आहे. पण तिच्या आई बाबांना याबद्दल काहीही समजणार नाही याबद्दल तिने आमच्या सगळ्यांजवळ सांगितले. तिची फक्त एकच इच्छा आहे, तिला तिच्या स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे आणि जोपर्यंत ती तिच्या पायावर उभी राहत नाही तोपर्यंत तिने आई बाबांना रिक्वेस्ट करून सांगितले आहे की मला इथे राहू द्या म्हणून. आणि आई बाबा आणि रोहनने पण तिच्या निर्णयाचा मनापासून स्वीकार केला आहे. एवढंच नाही तर तुझ्याबद्दल पण विचारत होती. म्हणजे तुला चालणार आहे का ती इथे थांबलेली? निसर्गाचे बोलणे ऐकून अविर्भव गोंधळून तिच्याकडे पाहतो. असा बघू नकोस. खूप समजूतदार जीवनसाथी मिळाली आहे तुला. तू खरंच अवनीचा विचार कर, मला मनापासून वाटतं. एवढं बोलून निसर्गा तिच्या रूममध्ये गेली. इकडे मात्र अविर्भव अवनीचा विचार करत होता.
अवनी आणि नीता पण काही वेळ गप्पा मारून झोपून जातात. रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी अवनीला उशिरा जाग येते. अवनी उठून तिचं आवरायला निघून जाते. ती बाहेर येताच नीताला पण जाग येते. पण ती बेडवर पडून अवनीची गंमत पाहत असते. अवनीने कधी साडी नेसली नव्हती. ती प्रयत्न करत होती पण काही केल्या तिला जमत नव्हतं. नीता हसत, अगं माझी छोटी वहिनी, मला उठवायचं ना, मी केली असती ना मदत. थांब 5 मिनिट दे, मी फ्रेश होऊन येते आणि तुला मदत करते. एवढं बोलून नीता आत गेली आणि 5 मिनिटांनी बाहेर आली. आणि तिने छोट्या अवनीला साडी नेसायला मदत केली आणि कशी नेसतात समजावून पण सांगितले. अवनीने पण नीट समजून घेतले. नीता अवनीकडे पाहत, वहिनी साडीमध्ये तू खूपच क्यूट दिसत आहेस. मी जर मुलगा असते ना तुलाच माझी गर्लफ्रेंड बनवलं असतं मी. नीताचे बोलणे ऐकून अवनी हसत असते. तिला हसताना पाहत नीता म्हणते, हसताना तर गर्लफ्रेंड खूपच क्यूट दिसते. त्या दोन्ही खाली येतात. आई आणि निसर्गा आधीच खाली बसून चहा पित होत्या. या दोन्ही येताना बघून त्या किचनमध्ये गेल्या आणि त्या दोघांसाठी चहाचे कप घेऊन आल्यात. या दोन्ही पण निसर्गाच्या शेजारी बसल्या. आईंनी दोघांना चहाचे कप दिले आणि त्या गप्पा मारत चहा पित होत्या. काही वेळाने बाबा आणि रोहन पण आलेत. ते गप्पा मारत नाश्ता करत होते. तोच त्यांना आविर्भव खाली येताना दिसला आणि मगाचपासून बडबड करणारे हे शांत झाले. खाली बघून त्यांचा नाश्ता करायला लागले. आविर्भव आला आणि बाबांच्या शेजारी बसला. त्याने त्याच्या हाताने नाश्ता वाढून घेतला आणि खायला सुरुवात केली. खात असताना एक नजर सगळ्यांवरून टाकायचं अजिबात विसरला नाही. तोच आईंनी बाबांना खूण करून आविर्भवशी बोला म्हणून सांगितले. शेवटी बाबांनी विषय काढला, आविर्भव तू तुझा निर्णय सांगितला. आम्ही पण अवनीसाठी निर्णय घेतला आहे. अवनी इथेच राहणार आहे आणि ती आमची सून नाही तर मुलगी म्हणून राहणार आहे. आणि याबद्दल तुला अडचण नसेल अशी मी आशा करतो. आविर्भव शांतपणे बोलणं ऐकत होता. त्याचा नाश्ता झाल्यानंतर तो काही न बोलता निघून गेला. तो गेल्यानंतर पुन्हा या सगळ्यांची बडबड सुरू झाली. निसर्गा आईकडे पाहत, आई मला वाटतं अवनीने रोज रोज साडी नाही घातली तर चालणार नाही का? अगं मी कुठे अवनीला सांगितले साडी घाल म्हणून. तिला वाटेल तसे कपडे ती घालू शकते. माझी आणि तुझ्या बाबांची काही हरकत नाहीये. मी तुम्हाला सांगणारच होते की आज वेळ आहे तर तुम्ही माझ्या अवनीला घेऊन बाहेर जा आणि तिला काय हवं नको ते सामान घेऊन द्या. मध्येच रोहन बोलतो, आई तू अजिबात काळजी करू नकोस. माझ्या बहिणीसाठी आम्ही आत्ताच शॉपिंगला जातोय. इकडे आविर्भवची फाईल रूममध्ये राहिली होती म्हणून तो घ्यायला आत येत होता आणि नेमकं रोहनचं बोलणं त्याच्या कानावर पडले. पण ते अवनीसाठी बाहेर जाणार होते म्हणून तो काही बोलला नाही. रोहन मात्र त्याच्याकडे तिरप्या नजरेने पाहत होता. आविर्भव त्याच्या रूममध्ये गेला आणि फाईल घेऊन ऑफिसमध्ये निघून गेला. तो जाताच रोहनने श्वास सोडला आणि सगळ्यांकडे पाहत, चला मग जायचं ना शॉपिंगला?
तशा निसर्गा, नीता आणि अवनी हो ओरडल्या. चला तर मग आवरा तुमचं, मी वाट बघतोय तुमची. एक एक करून त्या आत आवरायला गेल्या. बघूया पुढील भागात अवनी हळूहळू त्यांच्या घरात कशी रुळते आणि अवनीच्या तिथे असण्यामुळे आपल्या हिरोच्या मनात प्रेमाची भावना निर्माण होते का, बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.